आल्यानंतर kirtankaraंना हसत खेळत विनोदाची झालर देत संत वाङ्मय सांगत श्रोत्यांच्या मनाला मंत्रमुग्ध करत देवापर्यंत कसं घेऊन जाता येईल हे kirtan करायचं काम आहे. विठ्ठला. साधूचं वाङ्मय वाचावं लागेल, संत चरित्र वाचावं लागेल. पांडुतात्या, संत चरित्राशिवाय या जीवनाला अर्थ नाही. संत चरित्र नसेल जीवन अपूर्ण आहे. संत सांगतात म्हणून तरी ऐकावं लागतंय. काय म्हटले संत टेकाळे maharaj? सांगतो तुम्हासे भजारे विठ्ठला, नाही तरी गेला जन्म वाया. विठ्ठलाला भजलं नाही, विठ्ठलाची पूजा केली नाही, पांडुरंगाची सेवा केली नाही, तर जन्म वायाला गेलाय असं समजावं. maharaj आम्हाला माहिती आहे विठ्ठलाला भजावं लागतंय, विठ्ठलाची पूजा करावी लागते, म्हणून तर नामसप्ताह आहे ना. का करायचा नामसप्ताह? काय कारण असेल नामसप्ताह करण्याचं? एका शब्दामध्ये सांगून पुढे चलतो. अंतकरणातला द्वेष गेला पाहिजे, अंतकरणातली मत्सर गेला पाहिजे, अंतकरणातील षड विकार नाहीसे झाले पाहिजेत. आणि या धर्म मंडपामध्ये गावातील प्रत्येक जाती धर्मातल्या लोकांनी एकत्र येऊन मांडीला मांडी लावून भजन केलं पाहिजे, त्याच्याकरता नामसप्ताह आहे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. का करायचंय नामसप्ताह? होय दिग्रसकर, लय पैसे जास्त झाले. का करायचा? आमच्या अंतकरणातला भेद जात नसेल तर नामसप्ताह करण्यात मजा नाही. अंतकरण जर पवित्र होत नसेल तर नामसप्ताह करण्यात मजा नाही. करावं परिवर्तन करण्याकरता नामसप्ताह आहे. जीवनातलं काहीतरी बदल व्हावं याच्याकरता नामसप्ताह आहे. आणि त्या नामसप्ताहामध्ये जर भजन होत नसेल आणि नामसप्ताहामध्ये जर सेवा होत नसेल तर करून उपयोग तरी काय? का करायचंय? एक वाक्य सांगू, एखादल्या घरातल्या व्यक्तीने जर घरात नामचिंतन केलं बरं का, एखादल्या घरातल्या व्यक्तीने जर घरात नामचिंतन केलं तर घरातलं पाप जायला वेळ लागत नाही. पण अख्ख्या गावाने मिळून अखंड हरिनाम सप्ताह जर केला तर गावचं पाप जायला वेळ लागत नाही. मग गावचं पाप घालवण्याकरता काय केलं पाहिजे?
काय केलं पाहिजे? सप्ताह केला पाहिजे. सप्ताह काय? सप्ताह, अखंड हरिनाम सप्ताह करणं गरजेचं आहे. आणि अखंड हरिनाम सप्ताहामध्ये ज्ञानदान असेल, अखंड हरिनाम सप्ताहामध्ये द्रव्यदान असेल, अखंड हरिनाम सप्ताहामध्ये सेवा असेल, तनानं मनानं धनानं कायेनं वाचेनं जो सेवा करेल, सातव्या दिवशी देवाकडे त्यांना दान मागायचंय आणि आठव्या दिवशी काल्याच्या रूपानं महाप्रसाद. विठ्ठल विठ्ठल. काहीतरी सेवा असावी लागते, त्यावेळेस देवाकडे काहीतरी मागता येत असते. उगा
चाकरी वाचून काही अनुचित वेचन, काही अनुचित वेचन, काही अनुचित वेचन. हे चाकरी वाचून काही अनुचित वेचन, काही अनुचित वेचन, काही अनुचित वेचन, वेचन.
सेवा असावी लागते. काय प्रमाण दिलं maharaj?
चाकरी वाचून,
चाकरी वाचून
काही अनुचित वेचन, अनुचित वेचन.
काही अनुचित वेचन. चाकरी करावी लागते, त्याशिवाय देव तुम्हाला फळ देणार नाही. चाकरी असावी लागते, सेवा असावी लागते, आणि सेवेशिवाय देव सुद्धा तुमच्यावरती प्रसन्न होऊ शकत नाही. साधू संतांनी अखंडरित्या देवाची सेवा केली, त्यावेळेस देव त्यांच्या माग पुढे उभा राहून त्यांचं रक्षण करायला लागला. कुणाच्या बी माग जातो का काय देव? कुणाच्या बी माग पुढे होऊन रक्षण करतो काय? उगाच सावता महाराजांच्या मळ्यात गेला नाही, उगाच भुवैकुंठ नगरी असणार पंढरपूर सोडलं, विटेवरून खाली उडी टाकली आणि उगाच पैठणला नाथबाबांच्या घरी काम करायला देव काय वेडा होता काय? कावडीने पाणी ज्या घरे चक्र पाणी वाहे. वेडाय देव? नाथबाबांच्या घरी देवानं काम केलं. काय काम, काय कारण असेल देवाचं काम करण्याचं नाथबाबांच्या घरी? ज्यावेळेस नाथबाबा दर्शनाला जायचे त्यावेळेस देव खाली बघायची. कळायले ना माझं बोलणं का जड चाललंय? जरा जड चाललंय. नुसते टुकुमुकू बघतोय चांगला, जरा माना बिना हलवा, मला कळण जाग येत म्हणून तुम्ही उगा असं धरून आणलेवानी बसू नका, म्हणजे मला समजाना आणि तुम्हाला समजाना. पंढरपूर सोडलं नाथ विटेवरच्या मालकानं आणि पैठणला नाथबाबांच्या घरी काम करायला लागले. काय कारण असेल? काय नाव तुमचं? आसाराम. मला सांगा आसाराम भाऊ, विटेवरचा मालक म्हटला, नाथबाबा तुमचं माझ्यावर कर्ज आहे, तुमच्या वाडवडिलांपासून तुम्ही माझी सेवा करत आलात, माझ्याकडे काहीच मागितलं नाही किशोर भाऊ, तुम्हाला काहीतरी मागावं लागेल आणि तुम्हाला दिल्यानंतर तुमच्या कर्जातून मी मुक्त झाल्याशिवाय राहणार नाही. तुमचं काय नाव?
सगळे आसारामच आहेत का? एखादा तरी सीताराम आहे का नाही? मला सांगा आसाराम भाऊ, तुम्ही आसाराम भाऊ नंबर 2, आसाराम भाऊ नंबर 1. <laughs> मला सांगा तुम्ही, उदाहरणार्थ एखाद्याचं एखाद्यावरती कर्ज आहे. आता तुमचं माझ्यावरती काय आहे? उदाहरणार्थ तुमचं माझ्यावर काय कर्ज आहे? तुमचं माझ्यावर काय आहे?
बोला कर्ज.
मी निघून जात असतो. उदाहरणार्थ तुमचं माझ्यावर काय आहे? हा, कोण बोललं? त्यांचं वकीलपत्र तुम्ही घेतल्याबद्दल तुम्हाला धन्यवाद. तुम्ही आसाराम नंबर 3 का? काय नाव तुमचं? हा, दीपक भैया त्र्यंबक.
त्र्यंबक त्र्यंबक
मला ऐकू येत नाही, गंगू म्हणलं की सकू ऐकू येते मला. त्र्यंबक भैया मला सांग, उदाहरणार्थ तुझं माझ्यावरती कर्ज आहे, काय कुणाचं? तुझं माझ्यावरती काय कधी घेतलं होतं? उदाहरणार्थ तुझं माझ्यावरती कर्ज आहे, तू दिलेलं कर्ज मी जर टायमात त्या कर्जाची परतफेड केली नाही, कर्ज जर टायमात दिलं नाही, कर्जाची तारीख निघून गेली, कर्जाची वेळ निघून गेली, आणि यदा कदाचित दुसऱ्या वर्षी मला सप्त्यात तुम्ही भेटली, मी तुमच्या पुढे येईन का? का नाही येणार? काय तुमचं माझ्यावर कर्ज आहे? असंच झालं होतं. विटेवरचा मालक म्हटला, नाथ बाबा तुम्ही काहीतरी मागा, तुमचं माझ्यावरती कर्ज आहे, कारण तुमच्या कितीतरी पिढ्या गेल्या आणि पिढ्यामध्ये माझी सेवा केली पण माझ्याकडून काहीच मागितलं नाही. आज तुम्ही आले की माझी मान खाली जाते, याचा अर्थ तुमचं माझ्यावरती कर्ज आहे, माझ्याकडून काहीतरी घ्यावं लागेल, कर्जाची मुक्तता तुम्हाला करावी लागेल, त्यावेळेस मी तुमच्या समोर ताट मानानं उभा राहील. देव म्हणतोय संताला. नाथ बाबा म्हणले घेतलं नाही, नको म्हणले, काही गरज नाही. शेवटी विटेवरच्या मालकाला विटेवरून खाली उडी टाकावी लागली आणि पैठणला येऊन नाथबाबांच्या घरी काम करावं लागलं, तरी सुद्धा कर्ज फिटलं नाही, फिटलं नाही कर्ज. शेवटी विनंती करावी लागली देवाला, नाथबाबा काहीतरी घ्यावं लागेल आणि काहीतरी मागावं लागेल, त्याच्याशिवाय मी तुमच्या पुढे येऊ शकत नाही, मागा काहीतरी. नाथबाबा म्हणले, देवा मागितलंच नाही कुणी तर मी कस काय मागू? भानुदासाची एकुळी महाविष्णूचा अवतार, वडिलांची रीत जाणत असू.
अवतार जाणत
देवा आमच्या वाडवडिलांनीच काय मागितलं नाही तर मी कस काय मागन? हा, तो काय आताचा kirtankar आहे काय मागायला? नाथ बाबा आहेत.
नाथ बाबा म्हणले नाही मागू शकत देवांना, नाही घेऊ शकत काही तुझ्याकडून, घ्यावं लागेल. नाथबाबांनी मनोमन विचार केला, देणारा तर विश्वाचा मालक आहे, आणि जर मी घेतलं नाही, उदाहरणार्थ एखाद्या मोठ्या माणसाने एखाद्या छोट्या व्यक्तीला काहीतरी दिलं आणि जर त्या छोट्या व्यक्तीनं जर सगळ्या लोकात जर ते नाकारलं, अपमान छोट्याचा होतो का मोठ्याचा होतो त्र्यंबकराव? मोठ्याचा होतो. आता उदाहरणार्थ इथं कीर्तनाचे यजमान आमचे बुरे पाटील आहेत, ठरले तेवढे ते मला देणारच आहेत, पण सप्ताह कमिटी म्हणली जाऊ द्या म्हणले, त्यांनी तर दिलेच असते, म्हणले आपण बी 1000 रुपये त्यांना एक्स्ट्रा देऊन टाकू. सप्ताह कमिटी लई मोठी. ओ मामा माई शपथ हाशितो, बसा ना बसा. हा, उदाहरणार्थ दिले जर मी घेतले नाही बाळासाहेबजी, जर मी घेतले नाही तर अपमान कुणाचा होईल? बोला ना, कुणाचा? कमिटीकडे बघायलो मी, कुणाचा? कमिटीचा होईल. मग कमिटीचा अपमान न व्हावा याच्याकरता मी काय करणार?
घेणार.
पण आपल्याला गरज नाही, तुमचा अपमान न व्हावा म्हणून घेणार. पुढचं ऐका, नाथ बाबा म्हणले घेतलं नाही तर देवाचा अपमान होईल, मग देवाचा अपमान न व्हावा म्हणून देवाकडून काहीतरी घेणार. मला गरज नाही, पण देवाचा अपमान न व्हावा म्हणून घेणार. मग काय मागितलं नाथ बाबांनी देवाकड? देवा माझे मन लागू तुझे चरणी, संसार व्यसने पडू ने दे, नामस्मरण घडू संत समागम, वाऊगाची भ्रम नको देवा. विठ्ठल विठ्ठल. द्यावं लागेल देवा, कारण सेवा भक्कम असल्यावर नंतर देव सुद्धा माग पुढे बघत नाही देण्याकरता, माग पुढे उभा राहून रक्षण करत असतो. अखंडरित्या माझ्या तुकोबारायांनी सुद्धा देवाचं भजन केलं आणि अखंडरित्या देवाची साधना केली तुकोबारायांनी. हातामध्ये चिपुळ्या घेतल्या आणि गळ्यामध्ये तुकोबारायांनी विणा घेतला. पण वाक्य जरा बारीक आहे का? हातामध्ये चिपुळ्या, गळ्यात विणा घेतला आणि तुकोबाराय गावात जाऊन देवाचं भजन करायला लागले. पण गावातले लोक तुकोबारायांवरती धावली, करायचं नाही म्हटले भजन. का मी केलेलं भजन चालत नाही? नाही चालत. करू नको का भजन? नाही करायचं. का मी केलेलं भजन विक्षेप वाटतं का? हो, नाही चालत तू केलेलं भजन. तुकोबाराय म्हटले, हात जोडले आणि विनंती केली, जर म्हटले मी केलेलं भजन जर तुम्हाला आवडत नसेल आणि जर चालत नसेल तर आजपासून गावात मी भजन नाही करणार. आजपासून गावात माझा विना नाही वाजणार आणि आजपासून गावात माझ्या चिपुळ्या नाही वाजणार, नाही करणार म्हणले मी भजन. आणि निघून गेले तुकोबाराय.
गावातल्या लोकांनी तुकोबारायांना विरोध केला, गल्लीतल्या लोकांनी विरोध केला, पण जाऊ द्या, गावाने विरोध करू द्या, तालुक्याने विरोध करू द्या, जिल्ह्याने विरोध करू द्या, अख्ख्या महाराष्ट्राने विरोध करू द्या, अख्ख्याला समोर देण्याची ताकद माणसात असती. पण ज्या दिवशी माणसातल्या घरातली माणसं माणसाच्या विरोधात जातात त्या दिवशी माणूस खचल्या जातो. महाराष्ट्र विरोधात गेला तरी माणसं लढायला तयार असतात, पण ज्या दिवशी स्वतःच्या घरातली माणसं विरोधात जातात त्या दिवशी माणूस आतून खचल्या जातो. गावाने विरोध केला काही नाही वाटलं, गल्लीने विरोध केला काही नाही वाटलं, पण स्वतःची पत्नी तुकोबारायांना विरोध करायला लागली. पंढरपूरच्या मालकाच्या नादात येडं झालंय म्हणली मालक, संसाराची चिंता राहिली नाही म्हणली आता मालकाला. उठलं सुटलं की त्याचंच भजन करतय, उठलं सुटलं की त्याचंच पूजन करतय, हातात वीणा घेतय, गळ्यात चिपुळ्या घेतय, चाललंय त्याचंच भजन करायला. हात जोडले स्वतःच्या धर्मपत्नीला सुद्धा तुकोबारायांनी, हात जोडले. तुकोबाराय म्हटले, आवले अगं आपल्या प्रपंचाची चिंता आपण नाही करायची आवले, आपल्या प्रपंचाची चिंता आपण नाही तर आपल्या प्रपंचाची चिंता आपल्या विटेवरच्या मालकानं करावी.
तुझी चिंता त्यासी हा सर्व आहे, तुझी चिंता त्यासी हा सर्व आहे, तुझी चिंता हा सर्व आहे, तुझी चिंता त्यासी. आवडीने भावे, आवडीने भावे, आवडीने भावे हरिनाम घेसी. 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 तुझी चिंता त्यासी सर्व, तुझी चिंता त्यासी सर्व आहे. आवडीने भावे नको खेद करू, नको खेद करू कोणत्या गोष्टीचा, नको खेद करू, नको खेद करू, नको खेद करू कोणत्या गोष्टीचा, नको खेद करू, नको खेद करू, नको खेद करू कोणत्या गोष्टीचा, नको खेद करू, नको खेद करू नको खेद करू कोणत्या गोष्टीचा.
तुकोबारायांनी स्वतःच्या धर्मपत्नीला हात जोडले, नावलेला म्हटले, आवले आपल्या प्रपंचाची चिंता आपण नाही करायची, आपल्या प्रपंचाची चिंता विटेवरच्या मालकानं करावी. निघून गेले तुकोबाराय. एका प्रसंग सजीव माणसानं ज्याला भजनाचं ज्ञान होतं त्यांनी भजनाला विरोध केला, पण डोंगराकडे जात असताना डिग्रसकर डोंगराकडे जात असताना भजन करण्यामध्ये तुकोबाराय इतके तल्लीन आहेत, इतके तल्लीन आहेत, गळ्यातला विणा वाजतोय, हातातल्या चिपुळ्या वाजतायत आणि भजनाच्या नादात तल्लीन असल्यामुळं मातीचे कण माझ्या तुकोबारायांच्या पायाला चिकटले. काय भजनाची ताकद असेल, पायाला चिकटलेले मातीचे कण माझ्या तुकोबारायांच्या भजनात तल्लीन झाले आणि तुकोबारायांना रामकृष्ण हरिनामाचा जप पायातल्या मातीचे कण करायला लागले. ही ताकद तुकोबारायांच्या भजनाची आहे. जाऊ द्या, मातीने केलंच भजन, पण डोंगरावरती गेल्यानंतर डिग्रसकर एका दगडावरती तुकोबाराय बसले. जरा बारीक आहे का, पानचट गप्पा तर कोणी बी सांगन. एका दगडावरती तुकोबाराय बसले आणि तिथं जाऊन बसून माझ्या विटेवरच्या मालकाचं भजन करायला लागले तुकोबाराय. काय ताकद असेल तुकोबारायांच्या भजनाची? गळ्यातला विणा वाजतोय आणि हातातल्या चिपुळ्याही वाजतात आणि रामनामाचा जपही तुकोबारायांच्या मुखातून चालू आहे. काय ताकद असेल भजनाची? साक्षात दगडाला वाचा फुटली आणि दगड तुकोबारायांना बोलायला लागला, maharaj नाही काय कोणी सोबतीला तुमच्या भजन करू लागायला? करू लागू काय भजन? कोण म्हणतंय असं? कोण म्हणतंय? दगड. हे बऱ्याच दगडाला समजा नाही अजून. बरेच दगड चालते बोलते दगड दगडासारखे झाले हो, पण भजन करायला तयार नाहीत. दगड बोलायला लागली तुकोबारायांना, दगड म्हणायला लागली, maharaj आम्ही तुम्हाला भजन करू लागायला तयार आहेत, करू लागतो तुम्हाला भजन. वारकरी संप्रदायातील संतांमध्ये इतकी ताकद आहे गड्या, मातीला सुद्धा भजन करायला लावण्याची ताकद संतांमध्ये, दगडाला सुद्धा पाजर फोडण्याची ताकद संतांमध्ये, रेड्याला सुद्धा वेद बोलवण्याची ताकद संतांमध्ये आणि निर्जीव असणाऱ्या भिंतीला सुद्धा चल म्हणण्याची ताकद वारकरी संप्रदायातील संतांमध्ये. विठ्ठला अखंडरित्या केलं भजन आणि समाजाला सुद्धा उपदेश केला, पण समाज ऐकत नाही maharaj. जेवढी माणसं तुकोबारायांचं भजन करायला सोबत नव्हती, ऐका वाक्य, माणसाचा कल कुणीकडे चाललाय, माणसं चाललीत कुणीकडं. जेवढी माणसं तुकोबारायांना देव न्यायला आले त्यावेळेस तुकोबारायांना वाट लावायला जेवढी माणसं नव्हती, त्याच्या दुप्पट माणसं तुकोबारायांचा गाथा बुडायला होती.
भांडण केलं तुकोबारायांनी देवासोबत. एवढं भजन करत असताना सुद्धा जर तुकोबारायांच्या अंगावरती उकळतं पाणी टाकण्यात येत असेल, बोराटीच्या काठीने तुकोबारायांना मारण्यात येत असेल, तुकोबारायांच्या अख्ख्या जीवनाची संपत्ती, तुकोबारायांचा गाथा, जड जीवांचा उद्धार करणारा गाथा जर इंद्रायणीच्या डोहामध्ये जर बुडवण्यात येत असेल, तर तुकोबारायांनी देवाचा टाव फोडला, देवाला आवाज दिला आणि जर देवासोबत भांडण केलं, देवा देवा लाज वाटतील का तुझा दास म्हणवण्याची मला.
तुझे दास करो लाज येते मना तुझा मनविता दास. तुझा मनविता दास. लाज येते मना तुझा मनविता दास. लाज येते मना तुझा मनविता दास. गोडी नाही रस बोलविण्यासारखे. गोडी नाही रस बोलविण्यासारखे. गोडी नाही रस बोलविण्यासारखे. गोडी नाही रस बोलविण्यासारखे. लाज येते मना तुझा मनविता दास. लाज येते मना तुझा मनविता दास. तुझा मनविता दास. लाज येते मना तुझा मनविता दास. गोडी नाही रस, गोडी नाही रस बोलविण्यासारखे. गोडी नाही रस, गोडी नाही रस बोलविण्यासारखे.